काय समजता तुम्ही स्वतःला तुमच्या मनाला येईल ते तुम्ही सातत्याने बोलणार तुम्ही आई बापाचा अपमान जर का करणार असाल तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आता यापुढे रामदास कदम यांना माफ करणार नाही रामदासजी कदम तुम्ही चर्चेचे सर्व दरवाजे बंद केलेले आहात माझी माझं तुम्हाला आव्हान आहे तुमच्यात हिंमत असेल ना हिंमत तुमच्यात आम्ही पण आता बघतो तुम्ही युती तोडल्याचं जाहीरच करा आता तुम्ही युती तोडल्याचं जाहीर करा आम्ही पण तुम्हाला तुमची योग्य ते पद्धतीने तुमची ताकद काही दाखवून द्यायला तयार आहोत सदर तीन पत्रकार परिषदांमध्ये तीन वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये त्यांनी रवींद्र चव्हाणसाहेबांवरती टीका केली याचं सगळ्यात मूळ कारण मी पुन्हा पुन्हा सांगेन की भारतीय जनता पार्टीचा द्वेष रामदासजी कदम यांच्या मनामनामध्ये ठासून भरलेला आहे त्याचं प्रकटीकरण ते वारंवार करतात आणि शेवटी काल त्याला नामदार रवींद्र चव्हाण साहेबांनी अत्यंत आक्रमक पद्धतीने उत्तर दिलं त्यांनी उत्तर दिल्यानंतर माननीय देवेंद्रजींनी त्याच्यावरती उत्तर दिलं त्यांचे त्यांनी प्रेसमध्ये सांगितलं की या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्री मोदयांशी बोलतो रामदासबाईंशी बोलतो युतीमध्ये अशा पद्धतीचे वादविवाद होता कामा नयेत मात्र त्यानंतरही मी देवेंद्रजींच्या वक्तव्यानंतर कोणीही बोलू नये हा संकेतही रामदासजी कदम यांनी पाळलेला नाही आणि काल त्यांनी पुन्हा मी खरं तर भारतीय जनता पार्टी हा हिंदुत्ववादी पक्ष आहे मातृदेवभाऊ पितृदेवभाऊ ही आमची संस्कृती आहे कोणाच्याही आईवडिलांचा अपमान न करणं किंवा त्यांचा सन्मान करणं हा राजकीय नव्हे हा धार्मिक संस्कृतीचा भाग ज्या हिंदू धर्मामध्ये आहे त्याचं भानही रामदासजी कदम यांना राहिलेलं नाही काल त्यांनी अत्यंत घाणेरडी वाक्य पत्रकार परिषदेमध्ये एका चॅनलबरोबर बोलताना वापरलेली आहेत आणि असल्या घाणेरड्या वृत्तीबाबत भारतीय जनता पार्टी त्यांचा निषेध करतं मी ती वाक्य ते वापरू पण शकत नाही आपण शत्रूलाही वापरणार नाही काय समस्या तुम्ही स्वतःला तुमच्या मनाला येईल ते तुम्ही सातत्याने बोलणार तुम्ही आई आईबापाचा अपमान जर का करणार असाल तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आता यापुढे रामदास कदम यांना माफ करणार नाही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये अत्यंत उद्रेक ह्या निमित्तानं झालेला आहे इतकी घाणेरडी परिसीमा भाईंनी काल गाठले किंवा रामदासजी कदम तुम्ही चर्चेचे सर्व दरवाजे बंद केलेले आहात माझी माझं तुम्हाला आव्हान आहे तुमच्यात हिंमत असेल ना हिंमत तुमच्यात आम्ही पण आता बघतो तुम्ही युती तोडल्याचं जाहीरच करा आता तुम्ही युती तोडल्याचं जाहीर करा आम्ही पण तुम्हाला तुमची योग्य ते पद्धतीने तुमची ताकद कैदी दाखवून द्यायला तयार आहोत असल्या घाणेरड्या शब्दांचं भारतीय जनता पार्टी कदापि समर्थन करणार नाही आणि अशी वक्तव्य करणाऱ्या माणसाला आम्ही कदापि त्याच्याशी बरोबर राहून काम करणं शक्य नाही त्यामुळे याचा आम्ही निषेध करतो ही भारतीय संस्कृती हिंदू धर्माची संस्कृती नाही हा गलिच्छपणा काल त्यांनी केला एकूणच रामदासबाई कदम यांच्या विधानांवरून महायुतीतलं वातावरण कमालीचं तापलेलं पाहायला मिळतंय आणि या तापमानवाढीच्या जळा स्वाभाविकपणे दापोली विधानसभा मतदारसंघाला सर्वाधिक प्रमाणात भाजून काढत आहेत भाजपाने सलग दुसऱ्यांदा पत्रकार परिषद घेऊन रामदासभाईंच्या विधानाचा खरपूस समाचार घेतला आहे तर रामदासभाई कदम यांच्या विधानाने संतप्त झालेल्या दापोली भाजपाने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार बदलाची मागणी पक्षश्रेष्ठींकडे लावून धरली आहे तर या पलीकडे जाऊन पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाने महायुती कायम राहिली तरी देखील आम्ही योगेश कदम या उमेदवाराला स्वीकारणार नाही असा थेट पवित्रा दापोली भाजपाने घेतला आहे तर दुसरीकडे विधानसभा निवडणूक तोंडावर आली असताना थेट भाजपाला अंगावर घेण्यात रामदासभाई कदम यांचा कोणता राजकीय नाही आहे ना याची देखील चाचपणी सुरू झाली एकूणच लोकसभा निवडणुकीच्या वेळी गळ्यात गळे घालणारे हे महायुतीचे नेते विधानसभा निवडणुकीत एकमेकांचेच गळे धरायला उठले आहेत त्यामुळे राज्यातल्या महायुतीची साधी बेरजेची गणिते देखील ऐन निवडणुकीच्या तोंडावर बिघडू लागल्याचं पाहायला आहे प्रशांत कांबळे डी एन ए न्यूज दापोली